आली मी त्याच घरी ज्या घरात माझा मान अपमान, चरित्रावर डाग धब्बे लावले होते, त्या घरात मी परत आली आणि शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. या घराला पाहून मला भरपूर असं दुःख होते, परंतु तो विषाचा आणि अपमानाचा घोट फक्त सहन करून मी फक्त माझ्या आईसाठी इथं आलेली आहे. आणि स्वामीचरणी मी प्रार्थना करत आली की सर्व काही ओके असू दे आणि कोणासोबतही माझा वाद विवाद भांडण होऊ देऊ नको. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. आजच्या ब्लॉगमध्ये आपण त्या कष्टाच्या घरी जाणार आहोत जे कष्टाने मी उभं घर माझं केलं होतं. खूप स्वप्न पाहून ते घर मी बांधलेलं होतं. असं वाटलं होतं भाऊ भावजाईसोबत आपल्या आईसोबत नवरा साथ नाही देत तरी मस्त आपण राहूया आणि त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला सुखादुखात साथ केली, कपड्यापासून, शिक्षणापासून, सोन्यापासून, पैशापासून सगळ्यांची मी मदत केली, परंतु मी कुठंतरी कमी पडली आणि त्या कमी पडल्याचा बदला किंवा मी दिलेले पैसे परत न मि देता यावे यासाठी माझ्या चरित्रावर शिंतोडे उडवण्यात आले. नाही नाही की ते मला बोलण्यात आलं. आणि हे तर आहे, जेव्हा एखादी स्त्री प्रगती करते ना तर तिच्या सक्सेसच्या गोष्टी कमी होतात आणि तिच्या चरित्रावर डागधब्बे जास्त लावले जातात. तसं तर पुण्या सोहळ्याची अजिबात इच्छाच नव्हती, परंतु आईच्या हट्टासमोर मला यावं लागलं. प्रवास काही कमी होतच नव्हता. पुन्हा सोडताना रात्रीचे बारा वाजले होते, कारण की ट्रॅफिक एवढं होतं की भयानक ट्रॅफिक होतं. आता आम्ही शेगावच्या समोर होतो आणि काही वेळातच मी माझ्या जन्मभूमीवर हक्काच्या घरी, जिथं माझं बालपण लहानपण सर्व गेलेलं आहे, त्या गावात मी पोहोचणार होती. आणि मोबाईल इथं चार्जिंगला लावलेला आहे. ही मेहंदी पाहून एक लक्षात येत होतं की ही मेहंदी कितीतरी दिवसांनी मी लावलेली होती. आणि आता ना मला सजण्याचा शौक आला ना मेहंदी लावण्याचा, नुसतं कष्ट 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 आणि माझ्या भवि मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हायचं याचसाठी मी प्रयत्न करत असते. मला भरपूर लोकांचे फोन, मेसेज, कॉल येत होते. इवन मी ज्या लोकांसोबत काम करतो ते पण माझे व्हिडिओ बघतात, ते पण मला बोलत होते की मोहिनी जी आप गाँव को जा रहे तो देखना सब अच्छे से हो जाए, आप झगड़ना मत, लड़ना मत, अगर आपको कुछ किसने बोला ना तो आप शांत रहना, क्योंकि अब मोहिनी में बहुत चेंजेस आ गए, अब मोहिनी ग्रो कर रही, अब मोहिनी तरक्की कर रही, इसलिए हमको वो लड़ाकू मोहिनी नहीं चाहिए. तर ह्या सर्व गोष्टी मला सर्वजण समजून सांगत होत्या आणि कदाचित त्यांच्या मनात माझ्याविषयी खूप काळजी होती म्हणूनसुद्धा ते मला सांगत होते, सर्व मैत्रिणी वगैरे सर्व सर्व की बघशील. एवढंच नाही, जे लोक माझ्या लाईव्हवर आले होते ते पण सांगत होते. तर फायनली आपण पोहोचलेला अकोटमध्ये. ट्रॅव्हल्स थांबली, नंतर आई, मी, स्वरा, स्वराज आम्ही ट्रॅव्हल्सच्या खाली उतरलो आणि आम्हाला पोहोचण्यासाठी अकोटमध्ये लिटरली बारा वाजले होते. त्या दिवशी एकादशी होती, तर आई तर आधीच सांगितलं की मला घरी गेल्यावर जेवण वगैरे काही करायचं नाही आहे. आणि हा तोच रस्ता आहे, तेच गाव आहे जिथं मी लहानाची मोठी झालेली आहे, जिथं मी माझं कॉलेज वगैरे सर्व केलेलं आहे. नंतर असं करत करत दूध घेतलं, आईसाठी पेढे वगैरे घेतले, कारण आईला एकादशी होती.
आणि आई तरी समजा तीन महिन्याने घरी आली, परंतु मी तर भरपूर दिवसांनी घरी आलेली आहे. आणि आल्या आल्या घर पाहिल्यानंतर मला ते आठवण येत होतं की हे बन घर बांधण्यासाठी मी कष्ट किती केलेले आहे, ह्या घरासाठी मी कर्ज किती काढलेलं होतं, म्हणजे ते सर्व मला म्हणजे असं आठवण झालं. आणि हे दुःख तुम्ही समजू शकता की जेव्हा आपण हक्काचं घर बांधतो, जेव्हा ते आपण सोडून जातो आणि काही दिवसांनी आपण त्याच घरात पळत येतो, त्याच घरात आपण येतो ना, तेव्हा अक्षरशः रडू रडू आवरत नाही. हे दुःख खूप लोकांना लोक म्हणजे समजू शकतात. तुम्ही आत्ता पण मला सांगताना रडू येत आहे की हे घर पाहिल्यानंतर माझ्या मनाची काय अवस्था होती. मी खिडकी उघडू नये म्हणून तिथं लाकडं वगैरे लावण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. परंतु मी काहीच बोलणार नाही, कारण मला कोणासोबतही वादविवाद भांडण करायचं नाही आहे. फक्त मला एवढं माहीत आहे की मी कोणाचंही चुकीचं केलेलं नाही आहे, परंतु हा जो विनाकारणचा मला त्रास होता, म्हणजे आधी पण इथं असताना माझ्या बेसिंगचा वगैरे पाईप तोडण्यात आला होता आणि आता पण माझ्या खिडकीजवळ लाकडं वगैरे ठेवण्यात आलेली आहे. It's okay ना, मी नाही उघडणार ते खिडकी, मला एवढी आवश्यकता नाही, मला काही काही दिवस जा जास्त दिवस राहायचं नाही आहे. फक्त मला असं वाटते की मी आता माझ्या आईसोबत मुलांसोबत दिवाळी साजरी करायला आलेली आहे. तर असं वाटते दिवाळी होईस्तोवर शांतता राहिली पाहिजे आणि शांततेने सर्व काही पार पडलं पाहिजे. त्यांची पण दिवाळी चांगली झाली पाहिजे आणि आपली पण दिवाळी चांगली झाली पाहिजे. तर आल्या आल्या मुलांना भूक लागली होती, तर डाळ भातचा कुकर लावला. एवढी भूक लागली होती भयानक एकदम. कितीतरी दिवसांनी डाळ भात आणि त्याच्यावर चटणी लाल नाही का अशी आपण लहानपणी घेऊन खात होतो तसं खात होतो. स्वराजला बरं नव्हतं तर त्याला पपई वगैरे खाऊ घातलेली आहे, नंतर त्याला औषध वगैरे द्यायचं आहे. म्हटलं जेवण वगैरे करून घ्यायचं आणि नंतर आपण साफसफाईला लागायचं. तर घरात खूप घाण झाली होती, अक्षरशः पायऱ्यांवर वगैरे अशी धुळं धूळ साचली होती. तर आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे. मी स्वराजला झोपून दिलं, कारण त्याला बरं नाही आहे, तर त्याला मेडिसिन वगैरे दिलं आणि त्याला मी झोपून दिलेलं आहे. तर मी सगळ्यात पहिले मला असं वाटलं की आपली जे टेरिस्ट आहे तिथून साफसफाई सुरू करायची, म्हणजे मग तो धूळ घरात वगैरे जात नाही, म्हणून मी एकदम टेरिस्टवर गेली. आणि मागच्या वर्षी जे आहे दिवनाल्या आहेत जे दिवाळीला आम्ही यूज करत असतो, तर मी ह्या सर्व दिवनाल्या अगोदर घेतल्या आणि एका बादलीमध्ये टाकल्या आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवते, म्हणजे जेणेकरून ज्या दिवशी दिवाळी राहील याला चुना वगैरे लावला ना की हे एकदम नवीन होतात. त्याच्यामुळे ह्याच आम्ही काही नवीन आणतो आणि काही मागच्या वर्षी आम्ही यूज करत असतो. तर आता ह्या बादलीत मी ते घेत आहे. इथपर्यंत आजपर्यंत सर्व शांततेनं होतं, परंतु भरपूर लोक म्हणते हे का का सोडलं का सोडलं. तर कसं आहे, भांडणात काही पडलेलं नाही आहे आणि चरित्रावर डाग लावल्यानंतर मी तर कोणाचीच ऐकत नसते, मग तो कोणी का असेना. कारण मी तर दहा वेळा म्हणत असते की माझ्या चरित्रावर डाग लावला लावल्याने मला काही फरक पडत नाही, परंतु माणसाने मग पुरावे देण्याची पण ताकद ठेवावी की हो हे बघा हिचं याच्यासोबत होतं किंवा काही, परंतु पुरावे काही भेटत नाही, फक्त आरोप लावल्या जातात आणि त्या गोष्टीचं मला काहीच फरक पडत नाही. कारण जो जसा असते ना तो दुसऱ्या व्यक्तीला तसाच बघतो, जो मेहनत करतो तो नाही तो म्हणते म्हणते नाही हा व्यक्तीसुद्धा मेहनत करतो, आणि जो फुकटचं खातो तो, तो दुसऱ्याला पण म्हणतो की हा फुकटचं खातो, it's okay. तर सगळ्यात पहिले मी टेरिस्ट वगैरे जी होती ना ते झाडून घेतली, पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या आणि त्याच्यानंतर स्वराची सुद्धा मला खूप म्हणजे खूप हेल्प झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण आईच्या ऑपरेशनमुळे आईला काहीच करू दिलंच नाही आम्ही, धूळ वगैरे जाते म्हणून डोळ्यात.
तर इथं आम्ही स्वराने पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या, कारण त्याच्यात धूळ वगैरे भरपूर होती. आणि वरची टेरेस झाल्यानंतर मग मी घरात आली, कारण हे पण किचन वगैरे स्वच्छ करून घ्यायची होती. आणि ही तीच किचन आहे जिथं मी स्वयंपाक वगैरे करत होती. म्हणजे त्या जुन्या आठवणी ना अशा ताज्या होत होत्या माझ्या, की इथं मी स्वयंपाक करत होती, या हॉलमध्ये माझी टी व्ही होती, इथं स्वराज बसत होता, इथं हे होत होतं ते होत होतं. म्हणजे त्या जुन्या आठवणी म्हणजे अक्षरशः असं चित्र दिसत होतं मला की इथं मी बसत होती, इथं टी व्ही बघत होती, इथं स्वराज खेळत होता. तुम्ही समजू शकता की जुन्या घरात आपली किती लगाव असते, बरोबर ना. तर अशा पद्धतीने किचन स्वच्छ केली, हॉल स्वच्छ केला, तिकडली म्हणजे रूम होती ते स्वच्छ केली, त्यासोबतच संडास बाथरूम म्हणजे सर्व काही धूळच धूळ साचलेली होती पूर्ण घरात. तर त्यामुळे आधी सगळ्यात अगोदर ते स्वच्छ वगैरे करून घेतलं. आणि हे स्वच्छ करता करता मग आईने आईला मी सांगितलं होतं की आधी आपण वरचं स्वच्छ करून घेऊया, आणि वरचं स्वच्छ झालं की आईचं जे खालचं आहे ना तर तिथं भरपूर भांडे, गॅस ओटा म्हणजे गॅस भांडे वगैरे सर्व आहे. कारण भरपूर लोक म्हणत होते तुमच्या या फ्लॅटमध्ये सामानच नाही, मग तुम्ही कधी कसे राहणार, दिवाळी कशी साजरी करणार. तर हे जे माझं वरचं घर आहे ना, तर वरचं सामान मी पूर्ण नेलेलं आहे पुण्याला, काहीच ठेवलं नाही, फक्त काही खाण्यापिण्याची भांडी आणि पूजेसाठी म्हणजे महालक्ष्मीसाठी जे भांडी लागतात तेच आहे, बाकी सर्व मी घेऊन गेली. तर मला भरपूर लोक म्हण म्हणत होते की यावर्षी महालक्ष्मी का म्हणजे बसवल्या नाही, तर सासूबाई एक्सपायर झालेल्या आहे त्याच्यामुळे यावर्षी बसवल्या नाही, वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय बसवता येत नसतात, फक्त दिवाळीच्या दिवशी आम्ही त्यांचे मुखपूजन करणार आहे आणि तेच करण्यासाठी खास करून मी पुण्यावरून अकोटला आलेली आहे. नाहीतर इथं यायची माझी अजिबात इच्छा नसते, परंतु काही मनावर असे वार झालेले आहेत की ज्या लोकांसाठी आपण एवढं केले शेवटी त्यांनीच आपल्याला धोका दिला आणि ते मनाला भरपूर असं लागलेलं आहे. नाहीतर मी मला इथं याचं काहीही कारण नव्हतं. आता सर्व स्वच्छ झालेलं आहे.
तर फ्रेंड्स, आता सगळं आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आल्या आल्या एवढी घरात धूळ होती ना, म्हणजे काही सुचतच नव्हतं काय करायचं आणि काय नाही. तर सर्व क्लीन केलेलं आहे, मी बघू शकता. आता हे स्वराजची कलाकारी आहे ना भिंतीवर, ते पण उद्या क्लीन करणार आहे. खालचं पण उद्या क्लीन करायचं आहे. आता कुठं वाटतंय बाबा आपल्या घरात आपण आहो. तर आता वाजलेले आहे साडेसात. तर आता जात आहे मुलांना घेऊन, भाजीपाला वगैरे घेऊन येते आणि नंतर कंटिन्यू करूया. ओके, तर चला.
तू भरपूर म्हणजे भरपूर थकलो होतो आणि अकोटातल्या मोमोजची खूप वेगळीच गोष्ट आहे. तर मग आम्ही गेलेलो आहे मोमोज खायला, कारण स्वरा पण म्हणत होती खूप दिवस झाले आपल्या अकोटचे मोमोज खाल्लेले नाही आणि आपल्या गावची मजा वेगळीच असते. म्हणजे आहेत पुण्याला पण खूप छान टेस्टी टेस्टी खायला मिळतं, परंतु इथले मोमोज म्हणजे आधीपासून माझे फेवरेट होते. आणि त्या काकू पण म्हणत होत्या की खूप दिवसांनी आली, मग त्यांना सांगितलं की मी पुण्याला राहत असते, आता मी इथं दिवाळीला आलेली आहे. स्वराला काय हॉस्टेलला हे काही पाहायला भेटत नाही, त्याच्यामुळे स्वराने मंचुरियन आणि त्यासोबतच पावभाजी ऑर्डर केली होती. तर मंचुरियन आणि त्यासोबतच पावभाजी वगैरे आणि मोमोज आम्ही खाल्लेले आहे. स्वराजला बरं नसल्यामुळे त्याने काही खाल्लं पण नाही आणि त्याला झोप येत होती. त्याच्यानंतर आम्ही घरी आलेलो आहो आणि आता मुलं आणि आई झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. रात्र झाली होती, थोडं थोडं जेवण केलं, आईला मेडिसिन जेवण दिलं, आई पण झोपलेली आहे, मुलं पण झोपलेले आहे.
चला फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेनऊ आणि आता आमचं आवरून वगैरे झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण आलेलो आहोत घरी.
आज आम्ही लय थकलो, तिकडून आलो, घर आवरलं.
उद्या आहे धनतेरस, धनतेरसच्या निमित्त मी करणार आहे भरपूर सोने खरेदी.
तर आता वरचं तर आवरणं झालेलं आहे संपूर्ण तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
बघू शकता, संपूर्ण आवरून झालेलं आहे. मुलं आणि आई झोपलेली आहे.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका.
आईला प्रकाश वगैरे चालत नाही. आता मी लाईट बंद करणार आहे.
तर आई, स्वरा आणि स्वरा दोघंसुद्धा झोपलेले आहे.
मुलं पण झोपलेले आहेत, औषध वगैरे दिलेली आहे स्वराजला.
आता मी पण झोपते.
तर असा होता आजचा ब्लॉग.
तर असं होतं आजचा ब्लॉग आणि आजचं घर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा.
तर आता तुम्हाला चार पाच दिवस माझ्या या घरचे ब्लॉग पाहायला मिळणार आहे दिवाळी होईस्तोवर.
तर अशा पद्धतीने चला, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
तर नक्कीच व्हिडिओ व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.
आणि इतक्या दिवसानंतर तुम्हाला हे घर बघून कसं वाटलं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
लय काळी दिसत आहे मी, आहे ना? तर it's okay, चलो बाय बाय.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्व.